नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी जी आहे याबद्दल संपूर्ण डिटेल घेणार आहे. बघा मित्रांनो, ई पीक पाहणी ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की तुम्ही मागच्या वर्षी बघितलं असेल की ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती त्यामुळे काय झालं, त्यांचं जर का नुकसान झालं असेल तर त्यांना भरपाई मिळाली आणि भरपाई मिळाल्यामुळे त्यांना आर्थिक सहाय्य मिळालं. कारण की खूप वेळा काय होते शेतकरी मित्रांनो की आपलं जे पाणी पाऊस असते हे आपलं पूर्ण शेत आपलं निसर्गावर अवलंबून असते. त्यामुळे कधी वादळी वारं, पाणी यामुळे आपलं काय होते, पिकाचं नुकसान होते. किंवा आता सोयाबीन निघणार, सोयाबीन निघाल्यानंतर बस ते आता काढायला येणार म्हणजे वाळणार तेव्हाच पाणी लागून बसतं आणि जसं पाणी लागून बसतं त्याच्या शेंगा ह्या गळून पडतात वाळलेल्या. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर का तुम्ही ई पीक पाहणी काढलेली असेल तर तुम्हाला काय होतं, त्याचा नुकसान भरपाई मिळतं. तर तुम्ही काय करा, ई पीक पाहणी काढणं चालू ठेवा. ई पीक पाहणी केल्याने काय होतं, तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक जे तुमचा पीक नमूद केलेलं आहे त्याची नोंदणी होते आणि त्यामुळे तुम्हाला नुकसान भरपाई मिळते. यावेळेस आता तुम्ही ई पीक पाहणी ज्यावेळेसही करणार तर याची तारीख आता पहिले 15 जुलै सांगण्यात येत होती, परंतु आज 18 जुलै आहे आणि तरी देखील हे म्हणजे पोर्टलवरती ते ई पीक पाहणीचं पोर्टल जे आहे हे ओपन झालेलं नाही आहे. त्यामुळे हे तारीख आता 1 ऑगस्ट अशी वाढवण्यात आलेली आहे. 1 ऑगस्टनंतर तुमची ई पीक पाहणी चालू होतील, ते 31 ऑगस्टपर्यंत चालू राहतील आणि ही पाहणी तुम्हाला लवकरात लवकर करून घेणं आहे. कसं आहे मित्रांनो, खूप मोठा तुम्हाला फायदा या पाहणीमुळे होते आणि तुम्ही जर का ई पीक पाहणी केली तर वेळोवेळी तुम्हाला वेगवेगळ्या शासकीय योजनात देखील लाभ होतो. आणि यावेळेस थोडं ई पीक पाहणी करताना थोडं काळजीपूर्वक भरा, कारण की एक बदलाव करण्यात आलेला आहे. तुमचा या जी ई पीक पाहणी करता आणि त्याच्यावर नोंदणीकृत जे पीक आहे हे दोन्ही फॉर्मवरती सेमच असलं पाहिजे. कसं आहे, काही वेळा तुम्ही काय करता, फॉर्मवरील पीक वेगवेगळं टाकता. जर का असं केलं तर तुमचा जो अर्ज आहे हा रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे शक्य होत असेल तेवढंपर्यंत शाश्वत माहितीच भरा, कारण की जर का फेक माहिती भरली आणि ते जर का उघडास आली तर तुमचे फॉर्म देखील रद्द होऊ शकतात. कारण की तुम्ही बघू शकता, माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत खूप साऱ्या महिलांनी फ्रॉड केले होते. त्या अंतर्गत त्यांनी फॉर्म भरले होते तर त्यांचे फॉर्म रद्द झाले, कारण की एका राशन कार्डवर एक महिलेचं नाव नमूद करण्याची अशी ती योजना होती, परंतु त्यामध्ये काय झालं की तीन तीन महिलांनी एका राशन कार्डवर अप्लाय केलं, तर त्यामुळे तिन्ही महिलांचे जे योजनेचे हप्ते ते बंद झाले. कारण की खूप साऱ्या माझ्या गावातल्या खूप साऱ्या लोकांसोबत झालेले आहेत की त्यांचे या महिन्याचे हप्ते आले नाही आहेत. जर का तुमचा बी या महिन्याचा हप्ता आला नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यावर मी तुम्हाला सोल्युशन देखील सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय होत आहे माहिती आहे का, ई पीक पाहणी ही तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता 1 ऑगस्टपासून पोर्टल खुलणार, त्याच्या आधी जर का पोर्टल खुलत असेल तर तुम्ही वेळोवेळी त्याच्यावर जाऊन चेक करत राहा. कसं आहे, कधी जर का पोर्टल खुललं आणि ते जर का लवकर संपू नजरेत आलं नाही आणि जर का तारीख निघून गेली तर नंतर पस्तावून काही फायदा होणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही काय करा, वेळोवेळी त्या पोर्टलवरती जाऊन ते बघत राहा.
आणि ही पीक पाहणी ही 1 ऑगस्टपासून तर यामधलं हा एक ऑगस्टपासून तर चालू होणारच आहे. जर का त्याबद्दल काही नवीन अपडेट आली तर मी तुम्हाला देणारच, पण स्वतःहूनही कधी कधी एक त्या पोर्टलवरती जाऊन बघत जा, कारण की काय होते, खूप वेळा माहिती आम्ही लेट देतो किंवा आम्हाला व्हिडिओ बनायला उशीर होतो. तर तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हाला जसं वाटते तसं त्या हिशोबानं तुम्ही तुमचे अपडेट बघू शकता. ठीक आहे, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.